तू आता कशा येईल?
बघतोय ही बघा सगळी महिला मंडळ इलेला, पण अजून तयारीच झालेली नाही. पुष्पा भूक लागली की 2 वाजल्याशिवाय देऊ नाही बाहेर काढूच्या. थंडा तकडे होता झाला खा होय ना गे, खालाच ना थंडा. हेंका विचार तू जेवण करूक नाही काय ना, जेवण करणाऱ्यांका थंडा होता. लवकर इला कॉलेजमधना पळालस वा. असं का महादेव का मोठ्यान जरा तेजू आता जेवताच नमस्कार मोठ्यान. हर महादेव. पुणग्या महादेव कशाक मनाक मागत माहिती हा, गोवाचा नाव महादेव हा म्हणून म्हणून तर म्हणत नाही हा. तर मंडळी देव देवळात इलेले आहेत आणि सगळा देवळातला कार्यक्रम आतमधला झालेला आहे आणि आता महाप्रसाद वाढूक सुरुवात केलेली आहे.
शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. नमः पार्वतीपते. हर हर महादेव.
गो जेव हे बघा पहिलीच पंगत आणि पुष्पाचा नंबर हो बघा पहिलो लागलो. काय तू जेवण करूक टायमार नाही, जेवक मात्र टायमार इला या बघा, जेवक मात्र टायमार हा. कार्तिक लवकर शाळेत ना पळालं. तू वाढूक जाऊ नको, आपल्या वाकाक जमणार ना. हे बघा जेवणाची पुन्हा तयारी चालली.
ज्योती महादेव घाडीगावकर 501 रुपये.
चाकरमानी इली आहेत मुंबईसून. दळवी शेठ
चाकरमानी नाही, आईलोच आहे.
ही बसलेले सगळे जेवणाची वाट बघणारी होता.
वाट बघण्यासाठीच होते. ही बघा महाप्रसाद वाढूची गडबड चालू आहे. अरे आबा उठलो, शेवटी उठलो तो.
पाणी वाटू दिलंय.
खय खय गेले बुवा.
अरे मग धंदा मध्ये अगं बटाटे जाणू वाढ.
बटाट्याची होई बटाट्याची.
वाढताना फिरव, वाढताना फिरव.
हो.
महाराज उजवाडी दाखवा.
खाऊन बघ, खाऊन बघ भाजी.
काय तू वाटणार काय?
खीर खीर, अरे खीर आणलाच ना. वाढपी मंडळी बघा ऐकणार नाही साधारणशा. काय वाढूचा?
आता आम्ही बसाय ना.
हो आता आम्हीच.
काय रे भाजी कसली वांग्या?
एक वांग्या बटाटा भोपळो तिघांचा मिश्रण केला आणि रिमिक्स भाजी बनवली.
हो.
तर मंडळी अशा प्रकारे आम्ही जेवक बसलो, सगळ्यांका वाढून दमलं जेव, त्यामुळे आता बसाय म्हटलं. उशीर झालो, 4 वाजत दिले पंक्ती. 4 वाजले ना रे, 4 वाजत दिलेत आणि 4 वाजता ही बघा पंगत आहे, अजून शेवटची पंगत आहे. वाढपी बघा काय असते.
वाटलं जेवलंय नाही म्हणून सांग.
हा वाढपी, बस बस बस, भोपळो भोपळो शोधून वाडा, कळला? हा हे बघा महिला मंडळ महिला मंडळ जेवण करणारी. ए जेवला आणि वाढू घ्यावा.
थोडंच वडा बस. भोपळ्याची भाजी.
डाळ नाही वाढत.
डाळ वाढूचच नाही म्हणाला. लोणचं आणि पापड घेऊन ये, बाकी मारा नाही. पुढचा काय तर बघता आपण. हो तेजू, पळशी वाढूक लाग. हो तेजू, वाढूक लाग, वाढूक लाग. पापडांचा पाणी, हा पाणी आहे. हे बघा भोपळ्याची भाजी, डाळ भात, लोणचा, पापड. वा, लोणचा लोणचा भात येऊन दे भात. भात वाढ जरा वाढ.
खाऊन बघ.
डाळ खाऊन बघा फक्त.
त्यात कसा मीठ मारलंय तर बघ.
डाळीत ना
नाही रे नाही बाबा.
बस बस बस.
खीर खीर.
खीर खीर करीत जा, थांबत नको, खीर खीर करीत जा. हा सगळ्यात लोणचं वाढणार आणि खीर वाढणार वारी आहे.
तुझी पॅन्ट घालता.
लोणच्यावाल्याची पॅन्ट गळता. खीर होती का? खीर हा वाढल्या ना. तर मंडळी सगळो कार्यक्रम पार पडलेलो आहे जेवणाचं वगैरे. आणि आत्ता रात्री कार्यक्रम हा डबल बारी आहे. गुंडू सावंत आणि संदीप लोके दोन बुवांची आमने सामने डबल बारी आहे आणि फुगडीचं वगैरे कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम आहेत. तर चला व्हिडिओ आता इथेच थांबूया.